या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनीच्या वतीने नम्र विनंती आहे की शिक्षकांना 117 प्रकारची अशैक्षणिक कामे दिलेली आहेत. त्यात भर म्हणून नवीन साक्षरता अभियानाच्या संदर्भातलं एक पत्र शासनाने टाकलंय व एका नवीन कामाची, अशैक्षणिक कामाची भर त्याच्यामध्ये पडती. तर या सर्वेचा कास्ट्राईब शिक्षक महासंघ निषेध करत आहे. आपणास विनंती आहे की सुशिक्षित बेरोजगार तरुणांना हे काम द्यावं व त्यांच्या माध्यमातून या सर्वे करून घेण्यात यावा. तरुणांना संधी मिळेल व राज्यातील जिल्हा परिषदच्या शाळेतील शिक्षकांना आपल्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वेळ मिळेल. त्यामुळे हे सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांच्यामार्फत सर्वेचं काम करावं अशी नम्र विनंती मी सन्माननीय मुख्यमंत्री साहेब व सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री साहेब यांना करतो. तसेच उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलाय की मध्यान्ह भोजन योजनेच्या संदर्भात, त्याचीही आपण अंमलबजावणी करावी. शिक्षकांना मध्यान्ह भोजनाचं जे दिलेलं काम आहे ते त्वरित काढून घ्यावं व इतर यंत्रणामार्फत विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन योजना राबवावी. उच्च न्यायालयाचा सन्मान आपण ठेवा व शिक्षकांना या अशैक्षणिक कामातून मुक्त करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपणास विनंती आहे साहेब, शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तीची समिती गठीत करण्यात यावी व त्या कमिटीच्या मार्फत शिक्षकांना अध्यापनासाठी किती वेळ मिळतो त्याचं सर्वे करण्यात यावा आणि शिक्षकांचा जो दैनंदिन कामकाजाचा वेळ आहे त्यापैकी अशैक्षणिक कामासाठी किती वेळ जातोय व अध्यापनासाठी किती वेळ मिळतोय याचा सर्वे करावा. शिक्षकांना आपल्या दैनंदिन अध्यापनासाठी ठराविक वेळ निश्चित करावा व अशैक्षणिक कामाचा वेळ निश्चित करावा. मी तर आपणास विनंती करेन की नियमाप्रमाणे आपत्कालीन व्यवस्था, जनगणना व लोकसभा, विधानसभा म्हणजे सार्वत्रिक निवडणूक यासाठी शिक्षकांना कामं देण्यात यावी. इतर सर्व प्रकारची कामं आपण शिक्षकांकडून काढून घ्यावण्यात यावी, अशा प्रकारची कळकळीची विनंती मंत्री महोदयांना व सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना करतो व थांबतो. जय भीम, जय भारत, जय मूलनिवासी.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.